नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आठवा वेतन आयोग लागू करण्यापूर्वी सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर, आले नवीन अपडेट समोर. या बातमीचे शीर्षक आहेत, आठव्या वेतन आयोग लागू करण्यापूर्वी सरकारचा मोठा निर्णय झाला असून कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज आली समोर. आठवा वेतन आयोगाच्या अगोदरच कर्मचाऱ्यांना मोठी कर्मचाऱ्यांसाठी आनंद आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही बातमी आपल्या मित्रांना आणि मित्र परिवारांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. नमस्कार मित्रांनो, नुकतीच केंद्र शासनाकडून एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार आता सरकारने आठव्या वेतन आयोगाचा निर्णय जाहीर केला आहे. केंद्र सरकारने सांगितले आहे की सध्या आठव्या च्या घडीला आठव्या वेतन आयोगाबाबत कोणताच निर्णय घेतला गेलेला नाही किंवा घेतला नाही किंवा निर्णय झालेला नाही. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या अपेक्षेवर पाणी फिरले गेले. तर दुसरीकडे केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या हितांचा मोठा निर्णय घेतला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. महागाई भत्त्यात या भत्त्यात होणार वाढ. सध्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग प्रमाणे पगार आणि इतर फायदे दिले जातात. देशातील अनेक अनेक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्यात वाढ केली आहे. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा आता सध्या सतत वाढीत त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. त्यानुसार जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या वर जातो तेव्हा केंद्र सरकार तेव्हा केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना इतर भत्तेही वाढवत असते. त्यानुसार आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने पात्र कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्ता आणि नर्सिंग भत्ता वाढवण्याची घोषणा केली आहे. त्याचबरोबर आता हे दोन्ही भत्ते पंचवीस टक्क्यांनी वाढणार आहेत. तसेच नवीन वर्षात पुन्हा डीए ची वाढ होणार आहे. या दोन भत्त्यामध्ये बंपर वाढ. केंद्र सरकारने नुकत्याच केलेल्या घोषणामुळे आता केंद्र सरकारच्या रुग्णालयामध्ये आणि नवी दिल्ली, पांडिचेरी आणि चंदीगड सारख्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ड्रेस आणि नर्सिंगचा भत्ता उपलब्ध करून दिला आहे. तसेच या भत्त्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के ने वाढ केली आहे. ड्रेसिंग भत्ता आणि नर्सिंग भत्ता वाढवण्याचा सरकारचा उद्देश या निर्णयाच्या पाठीमागचा कर्मचाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याचा उद्देश आहे. काही दिवसापूर्वी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने ड्रेस आणि नर्सिंग भत्त्यात पंचवीस टक्के वाढ जाहीर केली आहे. भत्ते त्वरित लागू केले जातील. केंद्र सरकारने या निर्णयानुसार सर्व संस्थांना नवीन भत्ते तातडीने लागू करण्यात येईल. तसेच ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये केलेल्या नियमाचे पालन करा. शिवाय कर्मचाऱ्यांना वेळेवर आल्यावर इतर भत्ते देण्याचीही चर्चा सुरूच करण्यात आली आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळू शकेल आणि त्यांच्या जीवनशैलीसाठी प्रयत्न केले जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. जोपर्यंत आठवा वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता अखिल भारतीय ग्राहक निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार वर्षातून दोन वेळेस डीए सतत वाढ सुरू राहणार आहे. सतत वाढ डीए मुळे कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगाच्या पगारात वाढ झाल्याची इतकी रक्कम दिसून येणार आहे. आठव्या वेतन आयोगापेक्षा सतत होणारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महागाई कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्वाची आनंदाची बातमी असल्याची माहिती केंद्र सरकारने दिली. सध्या आठवा वेतन आयोग स्थापन करण्यात करण्याचा किंवा देण्यात येणाऱ्या बातम्यावर विश्वास न ठेवता सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार देण्यात आहे. केंद्र सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आठवा वेतन आयोग लागू होणार नाही. करिता Active Education चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे.